तर मित्रांनो, आजची जी जॉब अपडेट आहे ती आहे नेक्स्ट वे या कंपनीकडनं. मित्रांनो, वॅकेन्सी निघालेल्या आहेत. बिझनेस डेव्हलपमेंट असोसिएट मराठी लँग्वेजसाठी वॅकेन्सी निघालेली आहेत. मित्रांनो, ह्या कंपनीमध्ये सतत वेगवेगळ्या लँग्वेजेससाठी बिझनेस डेव्हलपमेंट असोसिएटसाठी जागा निघत असतात. मित्रांनो, या आधीही आपल्या चॅनलवरती next way company related video post आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर आत्ता सुद्धा वॅकेन्सी निघालेली आहे. naukri.comवरती याची ऑफिशियल या ठिकाणी जी जॉब अपडेट आहे ती आलेली आहे. तुम्ही बघू शकता, 25 वॅकेन्सी निघालेल्या आहेत. मित्रांनो, 0 to 1 year experience सांगितलेला आहे, त्यामुळे फ्रेशर सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. रिमोट जॉब आहे, घर बसल्या तुम्ही करू शकणार आहे हा जॉब. 3 to 5 lakhs per annum या ठिकाणी तुम्हाला पॅकेज मिळणार आहे. मित्रांनो, घर बसल्या जॉब असणार आहे, तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. पहिल्यांदा या ठिकाणी तुम्ही जाणून घ्या की नेक्स्ट वे कंपनी नक्की काय आहे. नेक्स्ट वे कंपनी ही एक एज्युकेशन कंपनी आहे. तर तुम्हाला या ठिकाणी काम काय करायचं आहे? तर एज्युकेशन कंपनी साहजिकच आहे, स्टुडंटशी तुम्हाला इंटरॅक्ट करायचं आहे. स्टुडंटशी किंवा त्यांच्या पॅरेंट्सशी तुम्हाला या ठिकाणी इंटरॅक्ट करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी कॉल करून या ठिकाणी जे काही फॉलोअप्स आहेत ते तुम्हाला या ठिकाणी घ्यायचे आहेत. जसं की नेक्स्ट वे कंपनी ही एज्युकेशन कंपनी आहे. इंजिनिअरिंगच्या मुलांना या ठिकाणी आफ्टर ग्रॅज्युएशन किंवा ग्रॅज्युएशन सुरू असताना त्यांनी कोणते कोर्सेस केले पाहिजे, टेक्निकल नॉलेज कोणतं घेतलं पाहिजे जे इंडस्ट्रियल एरियाला आवश्यक आहे, ते नॉलेज या ठिकाणी दिलं जातं. सोबतच प्लेसमेंटसुद्धा या कंपनी थ्रू दिली जाते मित्रांनो. तर त्या रिगार्डिंगच तुम्हाला स्टुडंटला कॉल करायचा आहे. काही वेळेस तुम्हाला पॅरेंट्सचे सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर दिले जातील, तर तुम्हाला या ठिकाणी पॅरेंट्सशी सुद्धा इंटरॅक्ट करावं लागू शकतं. तर त्याबद्दलच तुम्हाला या ठिकाणी काम असणार आहे. तुम्हाला असं झालं तर या ठिकाणी पूर्णपणे कॉलिंगचंच काम असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आउटबाउंड कॉल्स तुम्हाला या ठिकाणी करायचे आहेत मित्रांनो. त्यासोबतच पॅरेंट्सशी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी बोलावं लागू शकतं. त्यासोबतच या ठिकाणी जे काही रिपोर्ट आहे तुम्हाला तो डेटाबेसमध्ये या ठिकाणी सेव्ह करावा लागणार आहे. मीटिंग वीकली आणि मंथली या ठिकाणी घेतल्या जाणार आहेत. तर या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने होते? तर या ठिकाणी 2 ते 3 राऊंड या ठिकाणी इंटरव्ह्यूचे घेतले जातात. पहिला HRचा इंट्रोडक्टरी कॉल असतो. त्यानंतर जी काही पूर्ण इंटरव्ह्यू प्रोसेस असते ती पूर्णपणे मराठीमध्ये असते. मित्रांनो, मी स्वतः या ठिकाणी इंटरव्ह्यू दिलेली आहे. पूर्णपणे मराठीत या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतली जाते. तर त्याचं तुम्हाला काही काळजी करण्याची गरज नाही की इंग्लिशमध्ये वगैरे इंटरव्ह्यू होते. पूर्णपणे मराठीमध्येच या ठिकाणी इंटरव्ह्यू होते आणि तुम्हाला काम देखील मराठीमध्येच या ठिकाणी करावं लागणार आहे. तर नक्कीच अप्लाय करायचं आहे. आता बऱ्याच जणांचा मला रिप्लाय येत असतो, कमेंट येत असतात की आम्ही अप्लाय करतो पण आम्हाला रिवर्ट बॅक येत नाही. तर मित्रांनो, आता ह्या जॉबसाठी जे काही त्यांनी सांगितलेलं आहे क्वालिफिकेशन, ज्या पण काही क्वालिटीज आहेत, तर तुमच्या CVमध्ये असणं आवश्यक असणार आहे. तरच तुम्हाला या ठिकाणून कॉल येऊ शकतो. तर आता 25 जागा आहेत, तर 25 जागेसाठी तुमचा CV कशा पद्धतीने असला पाहिजे याचा तुम्ही विचार करायला पाहिजे. त्यानुसार तुम्ही CV त्या ठिकाणी अपडेट करून अपलोड करायचं आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती ही वाचून घ्या, त्यानंतर त्या ठिकाणी अप्लाय करा.